आणि मैत्रिणींनो, मी एक तुम्हाला आनंदाची बातमी सांगणार आहे की आजपासून आपण आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे जे कोणी आपले व्हिडिओ बघत असतील तर त्यांची मुलं असतील किंवा मुले असतील, त्यांचे जर वाढदिवस असतील, समजा आता एक दोन तीन दिवसा पुढे वाढदिवस आहे तर मला कमेंट करत जावा, तुमचं नाव म्हणजे मुलाचं नाव, जन्मतारीख सगळं पत्ता हे करत जावा, मला कमेंट करत जावा माझ्या व्हिडिओखाली. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देण्यात ये देण्यात येणार आहेत. कारण कसं असतं बघा, आपण आपल्या तर पंधरा हजाराची फॅमिली आहे सबस्क्रायबरांची, तर आपण तिथंपर्यंत म्हणजे शुभेच्छा पोहोचवू शकतो. तर नक्कीच कमेंटद्वारे मला तुमच्या मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुला मुलींचे वाढदिवस असतील तर कमेंटद्वारे नक्की कळवा, त्यांचं नाव लिहा, जन्मतारीख वगैरे सगळं कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मग मी शुभेच्छा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोच करेन. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि आजचा वार आहे आजचा वार आहे बुधवार. आणि डबा वगैरे झालाय, श्री शाळेला गेलाय. माझं पण आता सगळं आवरले, भांडी तेवढे राहिलेले आहेत ते आता येऊन घासणार, आता काय घासणार नाही आहे. मैत्रिणींनो, वाढदिवसांच्या शुभेच्छांचं हा उपक्रम आपल्या चॅनलवर ठेवण्याचं मेन कारण म्हणजे तुमच्या मुलांना म्हणजे खूप जणांच्या शुभेच्छा पण मिळतील, खूप जणांचे आशीर्वादसुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहतील, लक्षात ठेवा. आणि आपल्याला तेच पाहिजे असतं की भरपूर लोकांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आपल्या मुलांना मिळाल्या की बरं असतं. त्यामुळं मी हा उपक्रम माझ्या चॅनलवर राबवला आहे. आशा करते की तुम्ही याला चांगला प्रतिसाद द्याल आणि खरोखरच म्हणजे सगळ्यांनी आपल्या आपापल्या मुलांचे मुलींचे वाढदिवस असतील तर त्यांनी नक्कीच कमेंटद्वारे मला पाठवा. मी म्हणजे जेवढ्या कमेंट येतील तेवढ्या सगळ्यांच्या मुलांना शुभेच्छा देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि पाठवा सगळ्यांनी. आपण हा उपक्रम आपल्या चॅनलवर खूप चांगल्या पद्धतीने राबवूया. मी आलेले आहे दुकानात. सकाळी एक तीन टॉप संध्याकाळपर्यंत द्यायचे आहेत, म्हणजे तीन ड्रेस द्यायचे आहेत, पण काल तीन पॅन्टा झालेल्या आहेत. मग आता तीन टॉप आज शिवायचे. संध्याकाळी सहा ते सातपर्यंत हे सगळे ड्रेस द्यायचे आहेत, त्यामुळे मी लवकर आव आवरून आलेले आहे. कसं होतं आता श्रीचा डबा असल्यामुळे सकाळी सगळं लवकर आवरलंच जातं, त्यामुळं म्हटलं आता घरात बसून तर काय करायचं आहे, दळप करायचं आहे, पण संध्याकाळी गेल्यानंतर दळप करेन. संध्याकाळपुरतं आहे पीठ, मग संध्याकाळी गेल्यानंतर करायचं. सगळंच होत नाही, म्हणजे दळप करत बसलं तर घरातच बारा एक वाजतात आणि सकाळ सकाळी दुकानात आलं की कामंसुद्धा खूप फास्ट होतात. आता हा टॉप मी घेतलेला आहे शिवायला, ब्ल्यू कलरचा, नेव्ही ब्ल्यू. तर चला कामाला लागूया. आणि नक्कीच सगळ्यांनी कमेंटमध्ये मुलांचे मुलींचे वाढदिवस ज्यांच्या आहेत त्यांनी पाठवा, आपण शुभेच्छा देऊया, भरभरून शुभेच्छा मिळवून देत मुलांना मुलींना. आणि ही माझी मैत्रीण आहे, तर काल भेटायला आलेली, म्हटलं बोल थोडं म्हणताना नाही बाई म्हणाली. एकेकांना कसं होतं तर कॅमेऱ्यासमोर यायची सवय नसते, तरीसुद्धा मी थोडक्यात तिला शूट केलेला आहे. मला काही कॅमेऱ्यात घेऊ नको बाई, नाहीतर मी जाणार अशी बोलायला आलेली. आज दिवसभरात दुकानात केलेलं काम, ही एक रिंकल पॅन्ट शिवली आणि एक टॉप शिवलेला तो गेला. उघडा की पॅन्ट, हे पहा आमची रिंकल पॅन्ट शिवण्याची अशी पद्धत आहे. खाली आम्ही हुक वगैरे काही नाही करत, असं डायरेक्टच हे करतो, पण छान बसते. आणखीन ही एक पॅन्ट शिवली दराई, अशा दोन पॅन्टा शिवल्या आज, एकाच कस्टमरच्या दोन पॅन्टा आहेत या. आणि हा व्हिडिओ आहे तो मंगळवारी संध्याकाळचा आहे. ज्यावेळी मी दुकानातून आले त्यावेळी स्वयंपाक बनवत होते, कारण यांची नाईट नाईट शिफ्ट असल्यामुळे हे साडेदहा वाजता कामाला जाणार होते. खरं आज का कुणास ठाऊक तलब झालेली की शिरा खाऊया असं, म्हणून म्हटलं थोडासा शिरा बनवूया. शिरा बनवत असताना रवा चांगला भाजून घ्यायचा आणि जेवढा रवा आहे त्याच्या पूर्ण रवा असा भिजल एवढं तेल घालायचं आहे. तुमच्या जो तूप असेल तर तूप घातला तरी चालतं, पण पूर्ण असं चपचपीत तेल घालायचं. जेवढं जास्त तुम्ही तेल घालाल तेवढं म्हणजे शिरा आपला चांगला होतो. त्यामुळं तेल वापरायचं जास्त, आणि तेल आणि तूप दोन्ही वापरला तरीसुद्धा चालतं. तुपामुळे सुद्धा खमंग असा शिरा होतो. एकीकडे रवा भाजायला ठेवायचा आणि दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे, जेणेकरून आपला रवा चांगला भाजला की आपण त्यामध्ये गरम गरम पाणी ओतायचं आहे. आणि ज्यावेळी आपण तेल घालतो रवा भाजताना त्यावेळी आपण दोन लवंगा पण त्यामध्ये घालायच्या आहेत. लवंगांमुळे सुद्धा शिऱ्याला स्वाद खूप छान येतो. आणि पावणे अकरा वाजलेले आहेत आणि हे चाललेले आहेत कामाला. आता पूर्ण आठ दिवस हे ह्याच टायमिंगला कामाला जातात.
आणि स्वयंपाकघरातलं माझं सुद्धा आवरलेलं आहे. थोडीशी भांडी आहेत आणि kitchen ओटा पुसायचा आहे, आता तो मी पुसून घेणार आहे. रात्री सगळं उरकून झोपलं की सकाळी आपल्याला बरं पडतं, नाही तर रात्रीचा भांड्यांचा ढीग ठेवला तर मग सकाळी काय करू, भांडी घासू की आंघोळ करू की स्वयंपाक करू, कायच सुचत नाही, की सडा रांगोळी करू. सगळी कामं एकदमच मग आपल्या डोळ्यासमोर दिसायला लागतात आणि ते बघूनच आपल्याला खूप टेन्शन येतं. त्यामुळे रात्रीचं रात्रीच सगळं आवरलेलं बरं असतं. आणि रात्रीची भांडी कसं होतात तर लगच्या लगेच घासल्यामुळं ती निघतात सुद्धा, नाहीतर मग खरकटा पूर्ण असं वाळून बसलं सगळ्या भांड्यासनं तर ते लवकर निघत नाही. आणि काल माझा कान दुखत होता तर त्यासाठी ह्या गोळ्या आणि हे ड्रॉप्स दिलेले आहेत, कमी आलेलं आहे मला. आत्ता सगळं आवरलेलं आहे माझं, गॅस वगैरे सगळं क्लीन केला. असं सगळं स्वच्छ करून झोपलं की सकाळी बरं वाटतं, कारण सकाळी डबा असतो. एवढी भांडी झालेली आहेत, घासून ठेवलेली आहेत. श्रीने तोपर्यंत हातरुण वगैरे घातलेला आहे. आणि हे गेलेले आहेत आत्ता कामाला, त्यांची नाईट शिफ्ट आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ अकरा ते सव्वा अकरा वाजले असतील. अजून गोळ्या खायच्या आहेत, गोळ्या आणि ड्रॉप्स दिलेले आहे त्यांनी कानात घालायला. तरी मला वाटते शंभरपैकी एकवीस टक्के तर कमी आलेला आहे. आता हा भाग पूर्ण सुजलेला होता, खरं बऱ्यापैकी जरा कमी आलेला आहे. आणि काल असं ठास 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 जसं पू झाल्यावर कसं असं ठसठसतं तसं ठसठस करायला आलेलं कानातनं, त्यामुळे काय सुचनाच झालेलं. दिवसभर मी तसंच काढलं, म्हणलं असून तिकडं असून तिकडं म्हणून मी तसंच काढलं. खरं शेवटी संध्याकाळी म्हटलं आता काही सहन होत नाही आणि गेलेलं बरं. आणि कानाची कळ वगैरे कसं होतं, रात्रीतनं जर कळ घातली तर रात्रभर आपल्याला झोप काय लागणार नाही म्हणलं, म्हणून जाऊन दाखवून आलेलं बरं म्हणून दाखवायला गेले. रात्री जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजता दाखवून आले मी. आमच्या इथं जवळच मॅडम आहेत त्या, त्यांनी सांगितलं की इन्फेक्शन आहे म्हणले कानात, बाकीचं काय नाही आहे, जसं कान फुटलेला नाही आहे किंवा पू वगैरे असं काही झालेलं नाही आहे, कान एकदम कोरडा आहे, फक्त इन्फेक्शन. जरी आपले हे दात असतात बघा, दात दातामध्ये सुद्धा म्हणजे एकमेकावर जर दात व्यवस्थित बसले नाहीत तरी सुद्धा कानातनं कळा येतात म्हणा. काय माहीत, मला वा मला काय वाटलं, पंखा रात्रभर आम्ही चालू ठेवत होतो आणि पंख्याच्या जवळच मी झोपत होतो, त्यामुळं पूर्ण वारं हे कानात असं जात होतं. मग त्यामुळं मला वाटलं एकच बाजू, ज्या ज्या बाजूला कान असायचा त्याच बाजूला बरोबर पंखा असायचा आणि ते वारं बरोबर कानात शिरत होतं. मला वाटलं काय ते पंख्याच्या वाऱ्यामुळे वगैरे झालं असेल असं माझा अंदाज आहे. मॅडम तर कशा म्हणल्या त्या इन्फेक्शन आहे म्हणून, इन्फेक्शनच्या गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. चला झोपूया, गुड नाईट सर्वांना. बॅक कॅम बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला टायमिंग किती झालेलं आहे ते. श्रेय आणि मी दोघंच आहे, हे काही गेलेले आहेत कामाला. आणि हे पहा सव्वा अकरा म्हणजे अकरा वाजलेले आहेत. तर गोळ्या खाणार आणि झोपणार, कारण सकाळी श्रीची शाळा आहे. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. झोपायच्या आधी मी देवांना नमस्कार करून मग झोपते आणि ही सवय मी श्रीला सुद्धा लावलेली आहे. कसं होतं, झोपायच्या आधी सगळ्या देवांना नमस्कार करून मग आपण झोपायला जायचं आहे.
हा टॉप आहे शिवायचा,
अस्तरचा टॉप आहे. शक्यतो ड्रेसला अस्तर लावले की फिनिशिंगला ड्रेस खूप चांगले बसतात, त्यामुळे अस्तर लावलेलंच बरं असतं. आता याला गळा पुढं तयार आहे, असा गळा तयार आहे, त्यामुळे अस्तरचं त्यांनी कटिंग केलेलं नाही. जर गळा तयार नसला तर मग अस्तरला गळे काढावे लागतात. बोला टेलर,
काय बोलू?
काय कट करायला सा?
शर्ट.
जेंट्स टेलर पण आहे सा तुम्ही?
होय.
ना दुखळा आहे की हो तुमचा? हा
हम्म.
ना दुखळा गणपतपुळा, एवढी कला आहे तुमच्यात. हा कला करायचा की मग कला आणि कार.
हम्म.
जेंट्सचं काय काय शिवतायसा?
Pant shirt.
सगळं कुठलं पण?
हम्म. होय.
हे शर्ट कटिंग आहे बघा. एक दहा बारा कामगार घेऊन हे करशील का नाही? हा
होय.
दहा आणि बारा कामगार. हा
दहा आणि बारा.
हम्म जेंट्स का घेत नाही सर जास्त मग तुम्ही?
नाही आहे.
हा
बरेच दिवस झालं बंद करून.
जास्त घेत नाही सा काय?
नाही.
का?
लेडीज दुकान असल्यामुळे जेंट्स घेत नाही.
कुठलं परवडते, जेंट्स का लेडीज?
दोन्ही परवडतो. जेंट्सला बी शिलाई पहिल्यापेक्षा जास्त आहे.
जेंट्स परवडते का लेडीज? किचकट काम खरं जेंट्सचं असते ना.
हम्म.
इस्त्री आली, ओव्हरलॉक आलं,
हम्म.
तर त्या मानाने शिलाई पण मिळते की.
होय.
आता रेडीमेडच घ्यायलात खरं, शिवून कोण घेते जास्त?
शिवून घेणारे बी आहेत की.
घेतात तरी पण रेडीमेडमुळं मला वाटतंय पन्नास टक्के तर फरक पडला
नाही, पन्नास टक्के नाही एवढा.
नाही. किती? वीस टक्के. हां,
नाही, पन्नास टक्के म्हणजे शिवून घेणारे भरपूर जण आहेत.
वयस्कर लोक तीच की,
हम्म.
नवीन आहेत ती
नवीन घेतात खरं कपडे भारीतले घेतात. पहिल्यासारखं हलकी घेत नाहीत.
शिवून घेतात,
हलकी शिलाईच्या मानाने कपडे घेतात नाही आता.
शिवून घेतात आता.
शिवून घेतात की.
मैत्रिणींनो, यांच्यात एवढी कला आहे की जेंट्स व लेडीज दोन्ही काम करू शकतात. पण खूप लहान वयापासून यांना टेलर काम करायला लागल्यामुळे त्यांना तेवढं त्यात इंटरेस्ट राहिलेलं नाही, कारण त्यांची आई लहान असतानाच वारलेली, त्यामुळे खूप लवकर त्यांना टेलर काम वगैरे शिकले आणि त्यावेळेपासून ते टेलर काम करतात. त्यामुळं जास्त दिवस आपण एकच काम केले की आपल्याला पण कंटाळा येतो बघा, त्यामुळे ते काम जास्त ते करायला बघत नाहीत. नाहीतर कला खूप आहे, त्यांच्यासारखं टिचिंग फिटिंग कुणालाही जमत नाही. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आपण नवीन चालू केलेल्या उपक्रमाला म्हणजे आपल्या चॅनलवर वाढदिवसाच्या ज्या शुभेच्छा आपण देणार आहे मुलामुलींना, त्याच्यात नक्की सहभागी व्हा सगळ्यांनी. आणि ज्यांच्या मुलामुलींचे वाढदिवस असतील त्यांनी प्लीज कमेंटद्वारे नावं आणि त्यांची जी जन्मतारीख आहे ती नक्की कळवा. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देता येतील. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.